मी लिहिलेलं महादेवाचं भजन. महादेवा ध्यान करते तुला रे. महादेवा ध्यान करते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. महादेवा ध्यान करते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. पूजेला मी आणले पाणी, पू पिंड साळंका काढते दोन्ही. पूजेला मी आणले पाणी, पिंड साळंका काढते दोन्ही. आंघोळ घालते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. आंघोळ घालते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. महादेवा ध्यान करते तुला रे, स्वप्नात येऊन भेट दे तू मला रे. पूजेला मी आणले भस्म, तुझ्या सर्वांगाशी फासून. पूजेला मी आणले भस्म, तुझ्या सर्वांगाशी फासून. त्रिपुंड लावते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. त्रिपुंड लावते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. महादेवा ध्यान करते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. महादेवा ध्यान करते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. पूजेला मी आणले बेल, शिवलिंग झाकीला सकळ. पूजेला मी आणले बेल, शिवलिंग झाकीला सकळ. पिंडीवर वाहते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. पिंडीवर वाहते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. महादेवा ध्यान करते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. महादेवा ध्यान करते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. प्रसादाला मी आणले केळ, भोग लावते चरणाजवळ. प्रसादाला मी आणले केळ, भोग लावते चरणाजवळ.
अर्पण करते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. अर्पण करते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. महादेवा ध्यान करते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. महादेवा ध्यान करते तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. तुझ्या दर्शनाची तळमळ मला, वेड लागले माझ्या जीवाला. तुझ्या दर्शनाची तळमळ मला, वेड लागले माझ्या जीवाला. मनाची घालमेल कळेना तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. मनाची घालमेल कळेना तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. महादेवा शरण आले तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. महादेवा शरण आले तुला रे, सपनात येऊन भेट दे तू मला रे. सपनात येऊन भेट दे तू मला रे. माझं भजन आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.